प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 11 जुलैच्या भागामध्ये सागर घडलेला सगळा प्रकार माधवीला समजावून सांगत असतो. काय केलं आदित्यने, कसं केलं आणि त्याला जाब विचारल्यावरती कसं रागारागात उत्तर दिलं हे सांगत असताना सागर म्हणतो, खूप उद्धटपणे बोलला तो, त्याला मी जाब विचारला तर मला मुक्ता आवडत नाहीये म्हणून मी हे सगळं केलं असं बोलला. म्हणजे मला तर खरंच शॉकच बसला. या सगळ्यामध्ये त्याच्या मनामध्ये इतका राग भरलाय आणि इतकं चुकीचं तो वागलाय हे मला खरंच इतकं पटलंच नाही. यावरती माधवी सांगते, कसं आहे ना, मी इतके वर्ष एक चाइल्ड कन्सल्टंट म्हणून काम करते आहे. हे सगळं पाहता माझ्या लक्षात येते की याच्यामध्ये चूक आदित्यची नाही आहे, चूक असेल तर ती परिस्थितीची आहे. परिस्थिती त्याला भाग पडते आहे हे सगळं करण्यासाठी. म्हणजे कसं आहे ना, नवरा बायकोचा आनंद हा एकाच गोष्टीमध्ये नसला तरी चालतो, पण आई बाबांचा आनंद हा एकाच गोष्टीमध्ये असायला पाहिजे. म्हणजे आता सावनीचा आनंद जर हर्षमध्ये आहे तर तुम्हाला मुक्तामध्ये आनंद वाटतोय हे त्याला सहनच होत नाहीये. यावरती सागर म्हणतो, पण त्याने सावनी आणि हर्षवर्धन यांचं नातं जर एक्सेप्ट केलं असेल तर माझं आणि मुक्ता यांचं नातं त्याने एक्सेप्ट करायला काय हरकत आहे? मला खरंच कळत नाही की तो असं का वागतो आहे. यावरती मुक्ता त्याला समजवत म्हणते, कसं आहे ना, सावनी आणि हर्षवर्धन यांचं नातं ज्या वेळेला जुळलं त्यावेळेला तो खूप लहान होता, त्याला या गोष्टी बिलकुल समजत नव्हत्या. पण आत्ता ज्या वेळेला आपलं नातं एकत्र येतंय हे त्याला समजतंय, त्याच्या डोळ्यासमोर हे घडतंय आणि त्याला ते सहन होत नाहीये. त्यामुळे आई म्हणते ते बरोबर आहे, या सगळ्यामध्ये चूक आदित्यची नसून चूक कुणाची असेल तर ती परिस्थितीची आहे. असं म्हणत आता इकडे माधवी आणि मुक्ता सागरला आदित्यची चूक नाही हे पटवून देण्याचा प्रयत्न करत असतात आणि आता दोघी जणी आदित्यची बाजू घेऊन काय चूक काय बरोबर हे बोलत असतात. तोपर्यंत इकडे आता मुद्दामच इकडे हर्षने मिहिकाला बोलवलेलं असतं लग्नाची अरेंजमेंट करण्यासाठी आणि तो विचारत असतो, आता कशी आहे मुक्ता? म्हणजे काल रात्री जो प्रकार घडला ना त्या सगळ्यामुळे माझ्यानं डोळ्याला डोळा लागत नाहीये. या सगळ्यामध्ये मुक्ताला जो त्रास झाला तो सतत मला आठवतोय आणि तो त्रास मला आठवल्यामुळे मी स्वतः इतका गिल्टी फील करतोय ना. यावरती इकडे आता मिहिका सांगते, मला ना ह्या विषयावर बोलायचंच नाहीये, ताईला इतका त्रास झालेला आहे या सगळ्याबद्दल ती काही बोलायलाच मागत नाहीये, या सगळ्यातून सावरण्याचा ती प्रयत्न करते.
आता चान्स बघत इकडे आता हर्ष तिचा हात पकडतो आणि तेच मला हेच नको आहे, मुक्ताच्या या अवस्थेला कुठेतरी मी जबाबदार आहे. खरं सांगू का तर मी एका बिझनेस मीटिंगवरती कॉलवरती बोलत होतो, त्यावेळेला मुक्ता कधी तिकडे आली, कधी तिकडे येऊन आता मात्र ह्या लोकांनी तिच्यासोबत मिसबिहेव केला हे मला खरंच कळलं नाही. पण ज्या वेळेला समजलं ना त्यावेळेला मला इतका त्रास झाला म्हणून तुला सांगू, तुला खरं वाटणार नाही, पण मुक्तासोबत झालेला हा मिसबिहेव मला बिलकुल पटला नाही. त्याच वेळेला मी मुक्ताची आणि सागरची माफी मागितली. पण कसं आहे ना, एकदा का नाव पडलं ना की आपण चुकीचे, की कोणी आपल्यावरती विश्वास ठेवायला तयारच होत नाही आणि त्याचमुळे माझ्यावरती कोणी विश्वास ठेवायला तयार नाही. प्लीज प्लीज या सगळ्यामध्ये तू माझी मदत करशील का, असं म्हणत मिहिकाचा हात धरण्याचा चान्स मात्र आता इकडे हर्ष सोडत नाही आणि मुद्दाम तिला आपल्या हातात धरून पकडून ठेवतो. असं म्हटल्यावर ती मिहिका आपला हात काढून घेण्याचा प्रयत्न करते. तोपर्यंत सागर सांगत असतो, कसं आहे ना, तुमची मुलगी अगदी तुमच्यासारखीच आहे बरं का, म्हणजे तुम्ही कसं एखाद्याची बाजू अचूक समजून घेता तशाच मुक्ता आहेत, पटकन सगळ्यांना माफ करतात, त्यांच्यासोबत कुणीही काही चुकीचं वागलं तरी सुद्धा त्या लगेचच त्याला माफ करून त्याची बाजू घेतात. आता आदित्य यांच्यासोबत इतकं काही चुकीचं वागतोय तरी सुद्धा आदित्यला कोणत्याही प्रकारचा दोष न देता त्याची बाजू घेऊन त्याची चूक नाहीये हे मला समजावून सांगतात. आत्ता मला कळलं की हा गुण त्यांच्यामध्ये आलाय तरी कुठून, हा गुण त्यांच्यामध्ये तुमच्यातनंच आलेला आहे. मुक्ता म्हणते, मग आई आहे माझी ती, मी माझ्या आईसारखाच वागणार ना. यावरती सागर म्हणतो, हो, पण हिला एक गोष्ट शिकवा की इतर कोणी जर का आपला फायदा घेत असेल ना तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आपण कधीतरी स्ट्रिक्ट राहायला पाहिजे. प्रत्येक वेळेला दुसऱ्याला आपला फायदा घेऊ न देणं हे सुद्धा आपल्याला जमलं पाहिजे ना, ही गोष्ट जरा तुमच्या मुलीला शिकवा. यावरती माधवी म्हणते, हा हे अगदी तुम्ही बरोबर बोलताय बरं का, प्रत्येक वेळेला दुसरं कोणी आपला फायदा घेत असेल आणि आपण गप्प बसणं हे मला काही पटत नाहीये. असं म्हणत माधवी आता किचनमध्ये जाते. तोपर्यंत सावनी येते. सावनी आल्यावर ती लपून छपून या सगळ्यांचं बोलणं ऐकत असताना सागर म्हणतो, मला राहून राहून वाटतंय की हे सगळं ना आदित्यचं जरी डोकं नसलं ना तरी सावनीने त्याला हे करायला भाग पाडलेलं आहे. म्हणजे ह्या सावनीसोबत इतर कुणी कितीही चांगलं वागलं तरी सुद्धा या सावनीला त्या माणसाचा चांगुलपणा दिसतच नाही, ती त्या माणसालाच त्रास देण्यासाठी कमी करणार नाही. असं म्हणत इकडे आता सागर सावनीवरतीच आरोप करत असतो की आदित्यच्या वागण्याला जबाबदार ही सावनीच आहे आणि सावनी लपून छपून हे सगळं ऐकत असते.
तोपर्यंत इकडे हर्ष सांगत असतो, खरं तर मिहिका तूच माझी मदत कर. आत्ता कुठे त्या घराशी जुळवून घेण्यामध्ये मी यशस्वी होत आहे. त्या घरासोबत संबंध चांगले ठेवण्यासाठी मी प्रयत्न करत आहे. पण हा प्रकार घडल्यामुळे ना सागर आणि मुक्ता या दोघांच्याही मनामध्ये माझ्याविषयी आकस असेल. आणि खरं सांगू का, त्यांचं काही चुकीचं नाहीच आहे. म्हणजे सावनीशी असं कोणी वागलं असतं ना तर कदाचित मी सुद्धा त्याचा जीव घेतला असता. त्यामुळे सागरचं वागणं साहजिक आहे, मुक्ताचं वागणं साहजिक आहे, पण तुला समजते ना मिहिका, यात माझा काही दोष नाहीये. मी काही हे मुद्दामहून केलेलं नाहीये. मला खरंच कळत नाही की हे घडलं कसं. प्लीज तू माझी मदत करू शकशील का मुक्ताच्या मनामधला माझ्याबद्दलचा गैरसमज दूर करण्यासाठी? यावरती मिहिका म्हणते, जिजू तुम्ही काळजी करू नका, पण मला एक गोष्ट कळत नाहीये की या सगळ्यामध्ये ताईला चुकीचा ॲड्रेस पाठवला कोणी आणि कसा, तिच्यापर्यंत हा ॲड्रेस गेला कसा, ही तर मला एक शंका आहेच की. असं म्हणत मिहिका पॉइंट टू पॉइंट हर्षला प्रश्न विचारत असते. तोपर्यंत इकडे आता मिहीर म्हणत असतो, म्हणजे खरं सांगू का दादूस, तर मला वाटत नाहीये की हे सावनीने केलं असेल. हा म्हणजे सावनी कितीही कपटीपणा जरी करत असली ना तरी सुद्धा एक गोष्ट तितकीच खरी आहे की एका स्त्रीची डिग्निटी, ही डिग्निटी अशा पद्धतीने हार्म करण्याचा चुकीचा हा विचार नक्कीच सावनी करणार नाही. बाकी गोष्टीवर ती कपटीपणा नक्कीच करू शकते, पण मला नाही वाटत की तिने हे सगळं केलं असेल. म्हणजे हे आपलं माझं मत झालं बरं का, मी काही सावनीची बाजू बिजू घेतोय असं समजू नकोस, पण मला जे वाटलं ना ते बोलण्याचा मी तुला प्रयत्न केला. सावनीला हे ऐकून खूप बरं वाटतं, कुणीतरी आहे किंवा माझा भाऊ आहे जो माझ्या बाजूने बोलतोय, जो मला समजून घेतोय, जो मला अगदी पटवून सांगतोय की सावनीने हे केलेलं नाहीये. असा विचार करत ती खुश होते. तोपर्यंत मुक्ता म्हणते, हो मला सुद्धा मिहीरचं म्हणणं पटलेलं आहे. मला सुद्धा असं वाटत नाहीये की सावनी असं काही करेल म्हणून. तुम्ही उगाचच सावनीवरती संशय घेऊ नका. हे सगळं बोलणं चालू असताना सावनी तिकडे येते. सावनी आल्यावरती मग मात्र सागर चिडतो आणि बघितलंस, नात्यांना जपता येणं हे इथे बघता येते तुला. तुला जर शक्य असेल ना की नात्यांमध्ये सामंजस्य आणणं, नात्यांमध्ये एकमेकांना समजून घेणं, तर मुक्ताकडून शिक. तू फक्त आदित्यची आई आहेस म्हणून तुला माफ करण्यासाठी हे सगळेजण प्रयत्न करतायत. यावर ते सावनी म्हणते, दरवेळेला काय रे तू मला हे बोलत असतोस, मी त्याची आई आहे. यावरती सागर म्हणतो, तेच तर सांगतोय, अगं आई असल्याचं कर्तव्य जरा तरी पार पाड, आईचे चार संस्कार त्याला दे, अगं तो कसा वागतोय त्यामध्ये तुझाच हात आहे. असं म्हणत सागर सावनीला चांगलाच बडबडत असतो आणि नेमका त्याच वेळेला आदित्य स्कूलमधून परत आलेला असतो. आदित्य ज्या वेळेला स्कूलमधून परत येतो, सावनी आणि सागर ह्या दोघांचं बोलणं चालू असतं. सावनी आता आदित्यकडे पाहते आणि आता आदित्यकडे हात धरते आणि ती आदित्यच्या एक खाडकन थोबाडीत ठेवून देते आणि म्हणते, का केलंस तू हे सगळं? तुझ्यामुळे मला हे सगळं ऐकायला लागतंय, तुला कळतंय का? तुझ्यामुळे माझ्या संस्कारावरती बोट ठेवलं जातंय.
तुझ्यामुळे माझ्या आईपणावरती बोट ठेवलं जाते, तू हे जर का केलं नसतंस ना तर मला हे ऐकायला नसतं लागलं, असं म्हणत ती आता इकडे एक थोबाडीत सणकण ठेवून देते. मग मात्र धावत पळत सागर आणि मुक्ता येतात आणि आदित्यला आपल्या जवळ घेत, शटाप सावनी, काय चाललंय तुझं, असं म्हणत आता मात्र सावनीला दटावतात. सावनी म्हणते, बरोबर आहे, दरवेळेला माझ्या आईपणावरती बोट उचलला जाईल तर मी कसं काय सहन करेन, हे मला सहनच होणार नाही, असं म्हणत सावनी आता चिडलेली असते. इकडे आता मुक्ता आदित्य काय झालं आदी बाळा काय झालं असं म्हणत आदीला जवळ घेण्याचा प्रयत्न करते, तर आदी मुक्ताचा हात झटकतो आणि तिकडून निघून जातो. आता मात्र सगळ्यांनाच खूप वाईट वाटतं. तोपर्यंत मिहिका हर्षला म्हणत असते, सांगा मला हे जीजू कळतच नाहीये की ताईला हा ऍड्रेस कोणी पाठवला. हर्ष म्हणतो, तेच सुद्धा मी सुद्धा विचार करतोय की तिच्यापर्यंत हा ऍड्रेस पोहोचला कोणी आणि कसा पाठवला, कोण मुक्ताला उगाच त्रास देण्यासाठी हे सगळं करत असेल. पण मला तू एक सांग, मी हे केलेलं नाहीये, तू मला मुक्ताची माफी मिळवून देशील का? माझ्या मनातली गिल्ट मला शांत बसू देत नाहीये, प्लीज तू तरी माझ्यावरती विश्वास ठेवशील का मिहिका, असं म्हणत हर्ष आता मिहिकाचा हात गच्च धरतो, तिच्यासमोर हात जोडतो आणि मी ऑलरेडी माफी मागितले, पण मला नाही वाटत की सागर मुक्ताने मला माफ केलेलं आहे, प्लीज मिहिका प्लीज तूच माझी मदत करू शकतेस, असं म्हणत तो मिहिकाचा हात पकडून तिला जवळीक करण्याचा एकही चान्स सोडायला तयारच नसतो. मिहिका सुद्धा त्याच्या हातावरती हात थोपटत म्हणते, जिजू काळजी करू नका, मी ताईसोबत बोलेन, ताईला सांगेन की तुमची काही चूक नाही आणि तिच्या मनामध्ये तुमच्याविषयी राग असेल तर तो काढण्याचा सुद्धा प्रयत्न करेल, असं म्हणत मिहिका सुद्धा हर्षला आश्वासन देते. तोपर्यंत रडत रडत आता मात्र आदित्य आपल्या बेडवरती झोपलेला असतो. तितक्यात सावनी येते आणि ज्या हाताने मारलं त्या हाताला मुद्दाम हार्म करून घेते, जेणेकरून आदित्य समोर नाटक करता येईल. आणि उठ आदी बाळा, खरं सांगू का तर मला तुझ्यावरती हात उगारायचा नव्हताच, पण ही लोक मला ते करायला भाग पाडतात. इतकी कपटी आणि नीच माणसं आहेत नाही, यांनी मला इतकं काही बोललं माझ्या संस्कारावरती, माझ्या आईपणावरती, मी तुम्हाला नीट पोचलं नाही म्हणून की माझा हात तुझ्यावरती उचलला गेला. मी खरं सांगू का तर मला तुझ्यावरती हात उचलायचा नव्हता, माझी खूप मोठी चूक झाली, तू मला माफ कर बरं बाळा, तू माझा खूप चांगला मुलगा आहेस, पण या लोकांच्या या अशा वागण्यामुळे मला असं वागायला भाग पाडलं गेलं, असं म्हणत मुद्दाम लागलेला आपला हात आधीच्या समोर धरत आपल्या हाताला किती आपण हार्म करून घेतलाय, तुला मारलं म्हणून आपल्याला किती दुःख झालंय हे दाखवण्याचा सावनीचा प्रयत्न असतो. आणि आता इकडे आदित्यचं लक्ष झालं, लक्ष त्या हाताकडे जातं. काय झालं मम्मा, हे मम्मा काय झालं असं म्हणत तो विचारतो. त्यावरती सावनी सांगते, ज्या हाताने तुला शिक्षा केली त्या हाताला शिक्षा नको का व्हायला, असं म्हणत ती आता नाटक करायला लागते. मग ताबडतोब आदित्य उठतो, मम्मा थांब, मी तुला औषध लावून देतो म्हणजे तुला बरं वाटेल, असं म्हणत तो आता सावनीच्या हाताला मलम लावून देतो. सावनी म्हणते, बाळा खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये माझी काळजी फक्त आणि फक्त तुलाच आहे, तुझ्याशिवाय इतर कुणी माझी काळजी करतच नाही, असं म्हणत ती आता आदित्यला आपल्या मांडीत घेते, त्याला थोपटते. आदित्य बिचारा सावनीबद्दल वाईट वाटत असतं, पण सावनीच्या चेहऱ्यावरचे लगेच हावभाव बदलतात. कपटी सावनी आपल्या मुलाला पण फसवायला कमी करत नसते. तोपर्यंत मुक्ता आणि सागर दोघं डायनिंग टेबलवरती बसलेले असतात आणि त्यांच्या डोक्यामधून आदित्यचा विचार काही जाता जातच नसतो. त्यावरती सागर म्हणत असतो, म्हणजे खरं तर आदित्यचं हे वागणं मला पण शॉकिंगच आहे, असं का वागतो, काय करतो? यावरती मुक्ता म्हणते, मी तुम्हाला सांगू का, या सगळ्यात आदित्यचा दोष नाही. मी तुम्हाला का बोलते, कारण ना त्याला त्याचे आई बाबा आदर्श फॅमिली त्यांनी जे इमॅजिन केलेली आहे ना ती आता हवी आहे. हर्षसोबत ज्यासोबत तो राहतोय ना तेव्हापासून त्याला ती जी आदर्श फॅमिली आहे ती त्याला सापडतच नाहीये. आणि आत्ता पण जर सावनी आणि हर्षचं लग्न झालं तर पुन्हा त्याच दलदलीमध्ये त्याला जावं लागणार आहे किंवा पुन्हा तिकडेच जावं लागणार, मग त्याची आदर्श फॅमिली कोलमडून पडणार, हेच चित्र त्याच्या समोर आहे. म्हणून मी तुमच्या जवळ आलेली त्याला अजिबात आवडत नाहीये, कारण त्याची आदर्श फॅमिली माझ्यामुळे तुटताना त्याला दिसती आहे. खरं सांगायचं तर त्याला ना ज्या वेळेला त्याने तुम्हाला सांगितलं ना की मी हर्ष अंकलला कधीच पप्पा म्हणणार नाही, कारण माझे पप्पा सागर पप्पा आहेत, त्या दिवशीपासून मला आदित्यची खरं तर जास्त काळजी वाटायला लागली. कारण त्याच दिवसापासून त्याच्या मनामध्ये ठामपणे एक बसलं होतं की माझे सागर पप्पा हे आदर्श पप्पा आहेत, माझे सागर पप्पा आणि सावनी ही एकत्र आली तर आमची फॅमिली कंप्लीट होऊ शकते, हे त्याच्या मनामध्ये घर करून बसलंय आणि तेच पूर्ण करण्याचा तो प्रयत्न करतोय आणि त्यासाठी ज्या थराला त्याला जाता येईल त्या थराला तो जायला तयार आहे. त्यामुळे हा त्याचा दोष नाही, हा परिस्थितीचा दोष आहे. आई तुम्हाला जे सांगते ते समजून घ्या आणि आदित्यवरती रागवणं थांबवा. यावरती आता मात्र मुक्ताच्या या चांगुलपणाचं काय करायचं हा सागरला प्रश्न पडतो. किती भोळ्या आहेत या, म्हणजे आदित्य यांच्यावरती किती आगपाखड करतो तरी त्याची बाजू घेऊन मला त्या समजवतायत. यावरती सागर म्हणतो, खरंच मुक्ता तुमचं कौतुक करावं तितकं थोडं आहे, म्हणजे आधी तुमच्यासोबत इतकं चुकीचं वागला, इतकं चुकीचं वागला तरी सुद्धा तुम्ही त्याची बाजू घेताय, त्याची बाजू घेऊन मला समजवताय. मुक्ता कोणत्या मातीच्या बनलेल्या आहात तुम्ही? यावरती मुक्ता म्हणते, कसं आहे, आधी तुमचा मुलगा आहे आणि जे तुमचं आहे ना ते सगळं माझंच आहे की, मग जर तुमची सही ही माझी होऊ शकते तर तुमच्या आदित्यला मी आईच्या प्रेमाने का नाही बरोबर मायेने घेऊ शकत जवळ?
माझा आदित्य पण मुलगा आहे आणि त्याच्यासाठी जे योग्य आहे ना ते करायला मी नेहमी तयार असेन. त्यामुळे तुझा आदित्य माझा आदित्य असं काही नाहीये, असं म्हणत मुक्ता आता आदित्य सुद्धा माझाच मुलगा आहे हे ठामपणे सांगते आणि सागरला मुक्तामधल्या प्रेमळ आईची पुन्हा एकदा झलक दिसते. आणि त्याच वेळेला मुक्ता विचार करते, नाही नाही, या सगळ्या प्रकरणामध्ये सावनीला समजवणं महत्वाचं आहे. सावनीपर्यंत हा मेसेज गेला पाहिजे की हर्षवर्धन तिला फसवतोय आणि मुक्ता जबरदस्त युक्ती करते. मुक्ता सावनीकडे येते आणि सावनी, हर्षवर्धन तुम्हाला फसवतोय, त्याला आत्ताही लग्न करायचं नाही, त्याला तेव्हाही लग्न करायचं नव्हतं, असं म्हणत ती आता लग्नाचे पेपरच करून घेते आणि ती म्हणते की याच्यावरती जर का हर्षवर्धनने साईन केली तर मात्र तो तुमच्याशी लग्न करायला तयार आहे. मग सावनी पेपर तयार करते आणि हर्ष, या पेपरवरती सह्या कर, या पेपरवरती सह्या कर, जेणेकरून अख्ख्या जगाची तोंड बंद होतील, अख्ख्या जगाला कळेल की तुझं आमच्यावरती किती प्रेम आहे आणि तू आमच्या प्रेमाखातर हे करायला तयार आहेस, असं म्हणत आता मात्र हर्षचा डाव हर्षवरती उलटवत मुक्ताने सावनीच्या खांद्यावरती बंदूक ठेवलेली असते. सावनीचे पेपर आता मात्र साईन केले तर या सगळ्या लफड्यामध्ये आपण अडकणार हे माहिती असलेला हर्ष आता याच्यावर सही करणार का आणि मुक्ताच्या जाळ्यात अडकणार का, पाहणं फारच रंजक ठरणार आहे.